बनावट मतदानाबाबत आता Raj Thackeray आक्रमक झालेत. मतदार यादीमधल्या बनावट मतदार शोधा राज ठाकरेंनी आदेश दिलेत. राज ठाकरेंनी त्यांच्या कार्यकर्त्यांना हे आदेश दिलेत. नवीन मतदार मतदार संख्येवर लक्ष ठेवा. राहुल गांधी यांनी मतदार यादीतल्या घोळासंदर्भात काल पत्रकार परिषदेमध्ये अनेक पुरावे सादर केले. राज ठाकरेंनी सुद्धा आता बनावट मतदार यादीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय आणि मतदार यादीतले बनावट मतदार शोधा, याद्या तपासून घ्या, बूथ पातळीवर काम करा असे आदेश राज ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना दिलेत. Raj Thackeray आज अंबरनाथ, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर या महापालिकांचा आढावा घेत आहेत, चाचपणी करतात. वॉर्डमधले नव मतदार, वाढलेली मतदारांची संख्या यावर लक्ष ठेवावं असे आदेश राज ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना दिले. तर नवीन मतदार मतदार संख्येवर लक्ष ठेवा अशा प्रकारे राज ठाकरेंनी सूचना केल्या. काल राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन अनेक पुरावे सादर केले आणि मतदारांची संख्या कशी घटवण्यात येते, कमी करण्यात येते या संदर्भात त्यांनी सांगितल्यानंतर आता Raj Thackeray यांनी सुद्धा त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना अलर्ट केलेलं आहे.
Zee 24 Taas.